सांगली लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठा समाजाने कुठल्याही उमेदवाराला पाठिंबा दिलेला नाही, असं एका पत्रकाद्वारे मराठा समाजातील प्रतिष्ठित मंडळी यांनी जाहीरपणे कबुली दिलेली आहे. यामध्ये पद्माकर जगदाळे, नितीन चव्हाण, विजयभाऊ साळुंखे, विजय पाटील, प्रथमेश पाटील, विजय शिवाजी मोहिते, उदय जाधव, सच्चिदानंद कदम, विश्वजित पाटील, शरद बापू देशमुख, प्रवीण पाटील, उदय पाटील, राहुल पाटील, ऋषिकेश पाटील, संतोष पाटील, चंद्रकांत सूर्यवंशी, राजेश जगदाळे, विकास सूर्यवंशी, उमेश खोत, भरत बर्गे, शिवप्रसाद पाटील या मान्यवरांनी एक बैठकीचं आयोजन केलं होतं आणि या बैठकीत त्यांनी असं वक्तव्य केलं आहे. यानंतर माजी मंत्री प्रतीकदादा पाटील यांचीसुद्धा प्रतिक्रिया पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. प्रतीक पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना हे वक्तव्य केलं आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G News.
सगळ्या समाजाची आज मीटिंग घेतलेली. समाजामध्ये त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने तुम्ही मेसेज पाठवू नका. आज ज्यांनी काम केले समाजाला ओळखून देत आम्ही आमचा पेपरच्या माध्यमातून असेल, आमच्या भाषणांच्या माध्यमातून असेल, कार्यकर्त्याच्या माध्यमातून आम्ही काय केले हे ते समोर लोकांच्या आणायचा प्रयत्न करायला लागलो. काही लोकांनी डायव्हर्जन करू नये, समाजाच्या त्या ठिकाणी दिशाभूल करू नये, यासाठी आज एक तुमचा एक माध्यम म्हणतो ना थेट व्हावा म्हणून आज तुम्हाला या ठिकाणी बोलवलं आहे. आणि मला शंभर टक्के खात्री आहे लोक त्या ठिकाणी आज जे काम केले त्याचं कुठं ना कुठेतरी शहानिशा करून आज आम्हाला मतं टाकतील आणि आमचा अधिकार आहे त्या ठिकाणी मागायला, एवढंच मी सांगेन. कारण आज उभा राहिलेले दोन्ही उमेदवारांकडे ह्याच्यातली कुठलीही गोष्ट नाही.
समाजातील काही लोक.